आणि या अधिवेशनामध्ये कुठल्याचा जो प्रश्न आहे त्या कुठल्या प्रश्न संसदेचे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत या संकल्पीय अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रायव्हेट मेंबर बिलचा जो दिवस आहे सहा फेब्रुवारीला प्रायव्हेट मेंबर बिल्स ही संसदेमध्ये जी सबमिट करायची असतात किंवा जी प्रेझेंट करायची असतात जे आधी सबमिट केलेले असतात यामध्ये बिबट हा प्राणी शेड्यूल वन मधून काढून तो शेड्यूल टू मध्ये टाकावा यासाठी आपण आप प्रायव्हेट मेंबर बिल टाकू

यामध्ये आपण पार्लमेंटचं शेड्यूल बघू शकता पार्लमेंटच्या शेड्यूलमध्ये तसं हवं असेल तर प्रायव्हेट मेंबर बिल काय सबमिट झालंय याची प्रिंट आपण घेऊ शकता आणि त्यामुळे पार्लमेंटमध्ये सातत्यानं संसदेमध्ये देशाच्या संसदेमध्ये जे दोन तीन जे मुद्दे होते बिबट नसबंदीचा जो विषय होता याविषयी अनेक जण म्हणत होते हे होणार नाही या संदर्भातली जी काही कारवाई आहे ती प्रायोगिक तत्वावरची कारवाई आपण ती अंमलात आणलेली आहे दुसरी जी महत्वाची गोष्ट होती ती महत्वाची गोष्ट म्हणजे शेड्यूल वन मधून बिबट काढणं पुढच्या शेड्यूल वन मधून जेव्हा बिबट प्रश्न बिबट स्थलांतर किंवा जो बिबट पकडलेला असतो शेड्यूल वन मधला अॅनिमल अडचण ही असते की त्याच्या नैसर्गिक अधिवासापासून त्याला दूर करता येत नाही शेड्यूल वन मधून जेव्हा बिबट निघतो तेव्हा बिबट्याचं जे स्थलांतर करायचं असेल मोठ्या संख्येने बिबट जेव्हा त्याची ही जी सगळी प्रक्रिया ती क्लिष्ट प्रक्रिया खूप सोपी होते त्याचबरोबर हल्ला केल्यानंतर जर स्वसंरक्षणार्थ जर एखाद्याला प्रतिकार करावा लागला आणि त्यामध्ये जर काही गोष्टी गेल्या तर त्याची जी तरतूद आहे या तरतुदी आपण माहिती घ्या या तरतुदी पूर्णपणे दोन वेगळ्या तरतुदी आहेत बिबट प्रजनन नियंत्रणासाठी शेड्यूल वन मध्ये असल्यामुळे जे इतकं लिमिटेशन येतं प्रत्येक वेळी त्याच्या परवानग्या घ्या प्रायोगिक तत्वावर आधी फक्त सात बिबट्यांना परवानगी दिली आपण सातत्यानं पाठपुरावा करून ती किमान अठ्ठावीस बिबट्यांपर्यंत ती परवानगी आणली पण पर या ज्या सगळ्या मर्यादा आहेत या मर्यादा त्यातून या निघतात जी खूप भयभीत असते किंवा त्यांना अनेक प्रश्न पडतात नेमकं विम त्याचं काय राजकारणी मंडळी बोलतामध्ये असे अनेक प्रश्न जनतेला पडतात त्यांना काय आश्वस्त आपण हे सातत्यानं तुम्हाला सांगतो की ही जी सगळ्यात मोठी अडचण होती विभट शेड्यूल वन मध्ये हा वन्यजीव वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर हा जो वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तर यानुसार बिबट हा शेड्यूल वन मध्ये टाकण्यात आला हा शेड्यूल वन मधला जो बिबट आहे हा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत त्याच्यावरचे प्रतिबंधक उपाय जे मी आपल्याला सगळे प्रतिबंधक उपाय सांगितले म्हणजे ग्रासलँड कंट्रोल ग्रासलँड तयार करून त्यामध्ये बिबट ठेवता येतो का तर शेड्यूल वन मधल्या प्राण्यासाठी हे अडचणीचं ठरतं तो जेव्हा शेड्यूल टू मध्ये येतो तेव्हा या गोष्टी आपल्याला करता येतात आणि त्यामुळे आता आपण फार हाजो हाजो आओ, हा जो सातत्यानं हा जो संघर्ष करतो आहोत हे केवळ आपण सगळेजण बघता आहात सातत्यानं बिबट्याचा प्रश्न संसदेत कोणी मांडलाय तो किती प्रभावीपणे मांडलाय पहिली गोष्ट बिबट प्रजनन नियंत्रणाच्या बाबतीतला पहिला टप्पा हा उचलला म्हणजे पहिलं पाऊल तर उचललं गेलेलं आहे आता हे महत्वाचं पाऊल जे आहे ते शेड्यूल वन मधून बिबट बाहेर काढण्याचं आपण जर महाराष्ट्र सरकारकडे जरी माहिती घेतली तरी महाराष्ट्र सरकारकडून सुद्धा ही गोष्ट हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलेला आहे वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या अमेंडमेंटचा आणि मी स्वतः या भागाचा खासदार म्हणून याचं प्रायव्हेट मेंबर बिल मूव करतो त्याच पद्धतीनं मान्य अजितदादांनी पुण्याचे पालकमंत्री म्हणून ही जिल्हा आपत्ती घोषित करण्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा केला होता ही जिल्हा आपत्ती घोषित झालेली आहे राज्य आपत्ती घोषित होत असताना त्या राज्य आपत्ती घोषित करणं हा त्याच्या पुढचा आणखी एक पर्याय आहे ज्याने आणखी सक्षमीकरण बिबट्यासोबत हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो कायम आपला जिव्हाळ्याचा प्रश्न असतो हा जिव्हाळ्याचा प्रश्न जो कांद्याचा भाव असेल सोयाबीनचा भाव असेल त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय राजकारणामुळे जे एक दडपण येतं या टॅरिफमुळे जे एक दडपण येतं या टॅरिफमुळे जर दडपण आलं आणि जसं काही कापसाच्या बाबतीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत पंधरा लाख दाखे आधीच आयात झालेल्या आहेत मग पुढे कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव कसा मिळणार त्याच पद्धतीने जेव्हा आपला शेतकरी सोयाबीन उगवतो तेव्हा परदेशात जीएम वणाला वरायटी आहे पण आपल्या शेतकऱ्याला जीएम वाणाला वरायटी नाही आहे मग त्यांच्याकडून आणलेलं इम्पोर्ट सोयाबीन जीएम वानाचं असलं तर आपल्याला चालणार आहे का मग आमच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचं काय पोल्ट्री लॉबी असेल त्या पोल्ट्री लॉबीच्या दबावाला भय पडून मग सोयाबीन जेव्हा आयात केली जाते तेव्हा आमच्या सोयाबीन शेतकऱ्याचा हा भाव पडतो कांदा उत्पादक शेतकऱ्याची जी दुरावस्था आहे या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी सुद्धा आवाज हा नक्कीच संसदेमध्ये उठवला जाणार आहे इतर काही शहरीकरणाचे प्रश्न आहेत त्याही संदर्भात आपण बोलणार रेल्वेच्या प्रश्नाबाबत आपण बघितले मागच्याही अधिवेशनामध्ये पुणे नाशिक सेमी आयस्पीड रेल्वेच्या संदर्भात आपण आग्रही मागणी केलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये यावर पुन्हा आम्ही विचार करू अशा आश्वासन मान्य रेल्वे मंत्र्यांनी दिलेल्या या अधिवेशनामध्ये पुन्हा मान्य रेल्वे मंत्र्यांकडे याचा पाठपुरावा आपण तर यामध्ये मान्य रेल्वे मंत्री महोदयांचं नेमकं म्हणणं काय आहे कारण यामध्ये अलाइनमेंट ज्या आहेत त्या अलाइनमेंट अजून ते फायनल करू शकलेले नाही आहेत आणि त्याचबरोबर टीचा जो मुद्दा आहे म्हणजे मला असं कळलं की या तालुक्यातल्या स्थानिक आमदारांनी जीएमआरटीच्याला आपण माहिती दिले जीएमआरटी हा आपल्यासाठी अभिमानाचा विषय आहे पण जीएमआरटी हा अडसर हा रेल्वे मार्गात ठरतोय असा रिपोर्ट हा डिपार्टमेंट ऑफ अटोमिक एनर्जी ने डिपार्टमेंट ऑफ रेल्वेस ला तर त्यामध्ये नेमका काय मध्यमार्ग काढता येतो यासाठी अजून आपण त्याचा पाठ विचार सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जी माहितीचे अधिकार संबंध आहे की हा सर्व उपस्थित आहोत औद्योगिक केंद्रशी बोलणे पाहिजे ते बोलले गेले नाहीये मग आदिचे लोक प्रतिनिधी जो दावा करतात तो कोठे आहे का, का है, जीएमआरटी अस्तित्वात कधीपासून आहे पुणे नाशिक रेल्वेचा जो काही जी चर्चा आहे ही कधीपासून आहे आणि मग जीएमआरटीने घेतलेलं ने ऑब्जेक्शन किती तारखेचं आहे ते था, जीएमआरटीच्या अधिकाऱ्याने समोर दाखवावं टेक्नॉलॉजी जर इतकी पुढे गेली आपण का होऊ ठिकाणी मी जीएमआरटीच्या अधिकाऱ्यांना हीच विनंती केलेली आहे की आपण शास्त्रज्ञ आहात मी माननीय रेल्वे मंत्र्यांना हीच विनंती केलेली आहे की जगातल्या पंधरा ठिकाणी जर रेल्वे आणि टेलिस्कोप एकत्र येतात तर जुन्नरमध्ये का नाही सर ये आमदार साहेब आपण बाजूला गेलो मालिक गडा यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ही निवडणूक लढवत असताना कोणीही सांगावं अमोल फोन बदला असं सांगितलं का हे कुठेही घडलेलं नाहीये अतुल बेनकेनी कुणालाही फोन केला आणि सांगितलं पक्ष बदला असं कुठेही घडलेलं नाहीये मात्र या सगळ्या गोष्टी होत असताना युती आघाडी या गोष्टी होत असताना जेव्हा जेव्हा आघाडीचं राजकारण होतं तेव्हा शंभर टक्के प्रत्येक कार्यकर्त्याला हा न्याय देता येतोच असं नाही म्हणजे सावरगाव गटामध्ये आमच्या पूजाताई बुट्टे पाटलांनी फार सुंदर तयारी केली होती पण कुठेतरी थोडंफार पुढे मागे करून समविचारी मतांची विभागणी टाळली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जातो समविचारी या सगळ्या दुण गोष्टींमध्ये काँग्रेसच्या नेत्यांशी सुद्धा आम्ही अजूनही चर्चा करतो यापूर्वीही चर्चा केली आणि त्याला फळ लवकरच येईल